चला, हॅलो, हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चला, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का सर्वांचं? पटापट कमेंट करा. आपली हजेरी लावा, जेणेकरून मला पण समजेल की कोण कोण आहे लाईव्हला. सीसीवरच्या मेंबर्स, जिल्हा मेन्शन करा, नाव सांगा. लाईव्हला डबल टॅप करून लाईक करा, चॅनलला सब करून सपोर्ट करा. विकी दादा, तुझं झालं का जेवण ते सांग. हो, आमचं जेवण झालं विकी दादा, कामं जस्ट आवरली, अजून काही बाकी आहेत. तुझं जेवण झालं का? मी लाईक केलं आहे. Thank you Vicky दादा, thank you so much. Shri Swami Samarth Vicky दादा, तुझं जेवण झालं का? माझं नाव विकी आहे. हो, बोलले ना. काय मग, काय चाललंय विकी दादा? तुमच्याकडे पाऊस आहे का? खूप दिवसानंतर तू लाईव्ह वरती आलायस, कसं काय बरं? कुठे हरवला होतास?
का आमच्या लाईव्हचा रस्ता चुकला होतास? झाडाला का हात लावत आहे पण तू? अरे बाबा, फोटो ते काहीतरी पानाला वगैरे हात लावलेला आहे, तसा फोटो क्लिक केलाय कॅन्डिड. तुला मी काय विचारलं, आमच्या लाईव्हचा रस्ता चुकला होता काय तू? आज पाऊस नाही कारण आज बैलपोळा आहे. हो, तुमच्या इकडचा, आमचा आजचा नाही सेलिब्रेट करत बैलपोळा. आमचा ह्या अमावस्येचा, पित्रपाठाच्या अगोदरची अमावस्या का पित्रपाठ झाल्यानंतरची अमावस्या असते तेव्हा करतात. आजचं नाही, आज नाही काही पण, तरी पण मी आज पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे केलेला आहे. या पुरणपोळ्या खायला चला सर्वांनी. सीसीवरचे कोण कोण आहे सीसीवरती पटपट पटपट सांगा. मला काम असतात ना, म्हणून मी जास्त लाईव्हवर येत नाही. हो का? म्हणजे इनडायरेक्टली तुला काय म्हणायचं, आम्हाला काम नाही का रे? काय विकी, चांगले टोमणे हाणून घेतोय बरं का तू. चला, बाकीचे कुठे आहेत? तर बाकीच्यांनी डबल टॅप करून लाईक करा रे. लाईक तर काय केलेलं कोणी दिसतच नाहीये. विकी म्हणतो मी लाईक केले, पण त्याचं लाईक पण अजून मला काही सीन होत नाहीये. चला पटापट बाकीच्यांनी डबल टॅप करा, लाईक करा. नवीन असणारे मेंबर्स, तुमचं खूप खूप लाईव्हवरती स्वागत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझ्या वाट्याची पण पुरणपोळी कर. अरे केलेली आहे, वाटलंच तर हवं तर गरम गरम करेल परत. आवडती काय पुरणपोळी? Okay okay. Like केलं आहे मी, खोटं वाटत असेल स्क्रीनशॉट पाठवू काय? नाही रे, फक्त सीन होत नाही पटकन. विकी दादा, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती नाही बरं. जेव्हा 2-3 लाईक येतात ना तेव्हा ते सगळे लाईक सीन होतात. अजून तर झिरोच दाखवतो बघ, तसं होतं. म्हणून तर मी म्हटलं विकीने लाईक केले, बाकीच्यांनी पण लाईक करून घ्या सीसीवरचे, म्हणजे लाईक दिसतील. चला बाकीच्यांनी पण बोला, फक्त सीसीवरती थांबू नका, मग मोबाईल फोडून टाका. ए गपरे बाबा, अजून EMI जायचे दोन. असं काय करतोस? नवीन आहे आपला मोबाईल, फोडण्यासारखा नाही अजिबात.
काहीतरी असेल रे यूट्यूबकडून, काही लोकांना नोटिफिकेशन पण जात नाही. हार्दिक दादा हाय. उमेश शेटे हाय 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 सर्वांना. उमेश दादा, लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. त्याच्या नानाची टांग बघ. दादा ओके बाय. अरे मी दादाच म्हणते सर्वांना. हार्दिक दादा सर्वांसाठी दादाच असतं बघ. तुम्ही पण ताई म्हटलं तर खूप छान होईल. उमेश दादा, जेवण झालं का? हो उमेश दादा, जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? पाऊस पाणी आहे का सर्वांकडे? चला, डबल टॅप करून लाईक करा. मला इन्स्टावर फॉलो बॅक कधी देणार कोमल तू? फॉलो बॅक दिल्याने काय होतं विकी दादा, सांग बरं मला. नको मग बाय. काय राव. बरं चालतंय. Okay bye, take care. चला येतो आम्ही. ओके, या या, नक्कीच या. जा तुम्ही आता, आम्ही तर जा म्हणणार येतो म्हटल्यावर. हनुमंत दादा एक number, like done, thank you so much. Hanumant दादा, लाईव्हवरती खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. जेवण झालं का तुमचं विकी दादा? बरं त्याला दादा नको म्हणू, मग काका म्हण. नाही रे बाबा, मी कोणालाच काही बोलत नाही. मी फक्त दादा बोलते, सर्वांना आदराने बोलते आणि मला दादाच म्हणायला आवडतं. श्री स्वामी समर्थ कोमलताई, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का? हो, जेवण झालं. या पुरणपोळी खायला. लाईक केले आहे उमेश दादा, thank you so much. Umesh दादा, फर्स्ट टाइम तुम्ही लाईव्हवरती आला आहात तर खूप खूप तुमचं स्वागत आहे बरं का. कुठून आहात ते पण सांगा आणि एकदा चॅनलला व्हिजिट करून सब करून सपोर्ट करा. नवीन मेंबर्सला एक सांगणं आहे, प्लीज चॅनलला सब करून सपोर्ट असू द्या सर्व भावांचा. तर फॉलो बॅक दिल्याने चॅटिंग करता येते ना. काय राव ए, अवघड आहे बाबा तुझं विकी. कोणाला चॅटिंग करायला वेळ आहे बाबा. काय असेल ते लाईव्ह वरती बोला. चला हनुमान दादा बोला. बरं बरं, चांगली गोष्ट आहे मग.
तू रील्स करणार होता बघ. तू काय अजून रील केलेली नाही. तू तर नुसता करतो करतो बोलला होता, रील्स पण अजून केलेली नाही. काय तुझं खरं आहे विकी? वर्षाताईच्या लाईव्हला काय म्हटलं होता, आठवतंय का? ए दे ना फॉलो बॅक, काय भाव खातेस ग बाबा? फॉलो बॅक द्यायला काय तेव्हा. मी भाव वगैरे अजिबात खात नाही. मी भाव पण नाही खात, मी बहीण पण नाही खात. मी काहीच खात नाही बघ. मी जास्त इन्स्टावरती नसतेच रे मुळात. मी जास्त इन्स्टामध्ये डोकंच घालत नाही. कधीतरी जेव्हा आवडते तेव्हा एक अर्धी रील बनवते तेवढंच. त्याच्या व्यतिरिक्त नसतेच इन्स्टावरती. जास्त फोकस सध्या यूट्यूबवरती आहे. मी रील्स केल्यावर मग पोरी माझ्या प्रेमात पडतील. काय म्हणायचं तुला, जसं काय तुला आता काय सांगतो, तू जसं काय चॉकलेट बॉय दिसतोय तुझ्या मागं पोरी लागायला. कोण लागत्यात पोरी त्या पण मला सांग मग. कोणत्या पोरी तुझ्या पाठी लागल्यात त्या दाखव आम्हाला. चला सीसीवरचे मेंबर्स, प्लीज लाईक करा लाईव्हला. जेवण झालं की नाही सांगा. गप काय खोटं बोलते म्हणे, इन्स्टा जास्त बघत नाही. अरे इन्स्टा कोण बघतंय, कोणाला वेळ असतो. मी फक्त आपलं कधीतरी आपल्या रील्स वगैरे काय म्हणतात हे करते, अपलोड करते तेवढंच. त्याच्या व्यतिरिक्त नाही जास्त काय. बास बास, तुझी तारीफ तूच नको करूस बाबा आता. थोडी दुसऱ्यांना पण करू दे. स्वतःची तारीफ स्वतःच होऊन नसते करायची. चला सीसीवरचे बोला. काय राव, तू हातपाय धुवून मागे लागला की काय फार?
हो ग, गप रे विकी. चला सीसीवरचे कमेंट करा पटपट पटपट. सपोर्टिव्ह कॉमेंट्स येऊ द्या भावांनो तुमच्या. नाही देत जा. मला तुझ्याकडून आज कळलं फॉलोबॅक दिल्याने काय होतं. इतक्या दिवस माहीतच नव्हतं. बोल की मग, इथे बोलू शकतोस की, बोल की इथे मग. मग नको बोलू जा. ठीक आहे, मला कळत नाही तीच गोष्ट चांगली आहे मग. आता गद्दारपणा काय केलाय? वाटेल ते बोलू नकोस भावा. बरं असू दे मग, नो प्रॉब्लेम. काही हरकत नाही. जे बोलायचं ते बोलू शकतास. फॉलो बॅक देत नाही म्हणून गद्दार. माणूस म्हणतो की महत्वाचं बोलायचंय. काय महत्वाचं असू शकत नाही.
चला सीसीवरचे बोला. सीसीवरचे बाकीचे मेंबर्स डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा आणि सपोर्ट करा. तुला नाही पटलं तर ब्लॉक कर ना मग. वर्षाताईला विचारते मी. चला बाकीचे सीसीवरचे जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईव्हवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्लीज पटापट लाईक करा, चॅनलला सब करा आणि सपोर्ट करा. हे असं असतं मग तुझं. मग वर्षाताईशी बोलते की मी.